आज आपण कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने आळूच्या गाठ्या बनवणार आहोत. तिच्यासाठी इथे आपण जे आळूचं फतफत बनवतो ना तेच मी इथे आळू घेतलेलं आहे. आळूच्या गाठ्या बनवायच्या असतील ना तर आळू आहे ते आदल्या दिवशी काढून ठेवायचं, म्हणजे ते नरम पडतं. नरम पडल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्या गाठी चांगल्या बांधता येतात. आणि हे दोर आहेत त्याचे ते काढून घ्यायचे, कारण ह्याला खाज असते. हे दोर जर तुम्ही काढले नाहीत ना तर भाजी खाताना ना तोंडाला खाज सुटणार. आणि मोठी पानं असतील ना तर अशी तोडून घ्यायची, त्याला अशी पीळ भरायची आणि मग हातावर असे पीळ भरल्या भरायची एकदम चांगली. ती मऊ पानं झालेली आहेत ना, मग चांगली आपल्याला पटकन पीळ पण भरता येते आणि गाठ पण मारता येते. पण शेवटी ते पान आहे म्हणून गाठ मारताना एकदम हळूहळू मारायची. बघू शकता तुम्ही कशी गाठ मारली आहे ती. अशा पद्धतीने आपण सर्व आळूची गाठी बनवून घ्यायची आहेत. अजून एक तुम्हाला दाखवते. पीळ भरायची, चांगली पीळ भरायची. पीळ भरली चांगली ना की गाठ पण चांगली मारता येते. आणि दोन्ही साईडनी थोडं थोडं हळूहळू वडत जायचं. आणि ह्या बनवलेल्या गाठी आहेत ना त्या आपल्याला मीठ आणि कोकमाच्या पाण्यात टाकायचे. तर एक वाटीभर असं पाणी घ्यायचं, एक चमचा आगळ नाही तर कोकम घालायचं आणि थोडं मीठ घालायचं. आणि ह्या गाठी आहेत ना त्या ह्या पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या, कारण त्या ह्या आळूच्या पानांना खाज असते ना, म्हणून त्यांना कोकमाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. त्याच्यासाठी इथे मसाला तयार करायचा आहे. दोन कांदे घेतलेले आहेत आणि एक चमचा तेलावरती खरपूस असे भाजून घ्यायचे. कांदा अर्धवट भाजला ना की अशी मध्ये जागा करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे. दोन लवंग, चार काळी मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची, छोटा एक चमचा धणे आणि छोटा अर्धा चमचा बडीशेप ही पण आपल्याला त्याच्यामध्येच भाजून घ्यायची आहे. ही थोडीशी भाजायची आणि त्याच्यामध्ये किसलेलं एक वाटी खोबरं घालायचं. कांदा, खोबरं आणि हे खडे मसाले आणि सहा पाकळ्या लसूणच्या खरपूस अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मसाला आपला चांगला भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि मसाला थंड झाला ना की मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचा. जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं बारीक वाटायचं. या भाजीमध्ये तुम्ही सफेद वाल पण घालू शकता, पण माझे इथे कडवे आहेत, पण त्यांना मोड काढून घ्यायचे, कारण मोड काढून घेतले ना की भाजी खूप टेस्टी होते. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा राई घालायची. राई चांगली तडतडली ना की अर्धा कांदा घालायचा, एक दोन ते तीन पिंच हिंग आणि हे वाटलेलं वाटण आहे ना ते मी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सर्व वापरू शकता, मी ते थोडंच वापरलेलं आहे. एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि चार चमचे घरचा लाल मसाला. याला पण आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आणि आपले हे वाल आहेत ना ते घालायचे. एखादा मिनिटभर वाल आहेत ते परतून झाले ना की मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं आणि अजून एक वाटी पाणी घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि हे वाल आहेत ना ते आपल्याला एक ऐंशी ते नव्वद टक्के शिजून घ्यायचे. असे साधारण शिजले ना की मग त्याच्यामध्ये थोडासा एक चमचा गूळ, एक चमचा आगळ किंवा दोन कोकमं घातलीत ना तरी पण चालेल. पण हे आंबट आहे ना ते पहिलं घालायचं नाही, गूळ आणि आंबट.
पहिलं जर तुम्ही गूळ आणि आंबट घातलं ना तर हे तुमचे वाल शिजणार नाहीत. आणि त्याच्यामध्ये ह्या गाठ्या घालायच्या. ह्या अळूच्या पानाच्या गाठ्या आहेत ना, म्हणून थोडंसं आंबट पाहिजेच. आणि त्याला आपल्याला दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण अळूच्या गाठ्या आहेत ना त्या आतपर्यंत चांगल्या शिजल्या पाहिजेत. मऊसूत शिजल्या ना तरच त्या खायला खूप छान लागतात. एक मी दहा ते बारा मिनटं हे भाजी आहे ती शिजवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. एवढी अशी थपथपीत ठेवायची, कारण थंड झाल्याच्या नंतर ती अजून घट्ट होणार आहे. अशी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही ह्या अळूच्या गाठ्या करून बघा. कोकणातील ही खूप जुनी वर्षापूर्वीची रेसिपी आहे, विसर पडलेला आहे सगळ्यांना. नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि आवडली ना तर लाईक पण करा आणि शेअर पण करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.